जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी मेघदूतला बाजारभाव चांगला मिळतोय. साधारण हजार पासून तर बाराशे रुपयापर्यंतचा बाजारभाव मिळाला. प्रामुख्याने आर्यमान आणि मेघदूत ह्या दोन व्हरायटींना बाजारभाव चांगला मिळतोय. बासष्ट बेचाळीसला बाजारभाव कमी झालेला आहे आणि अर्थात बासष्ट बेचाळीस ही व्हरायटी सुद्धा आता यंदाच्या सीझनमध्ये आता शेवटचे तोडे आहेत, परंतु मेघदूत, आर्यमान त्याचबरोबर साऊ या व्हरायटींना बाजारभाव चांगला मिळतोय. यंदाच्या वर्षी पाऊस जास्त पडल्यामुळे शेतकरी बांधवांचा यंदाचा सीझन तसा फेल गेलेला, परंतु आपण पाहतोय हे खेड तालुक्यातून हे शेतकरी आलेले आहेत, यायला उशीर झालाय तरी सुद्धा त्यांच्या टोमॅटोला अकराशे रुपयाचा बाजारभाव मिळालेला आहे. शेतकरी बांधवांनो, माल निवडून आणा, चांगली प्रतवारी करा. चांगला माल इथं आणला, निवडून माल आणला तर चार पैसे अधिक होत आहेत. जी लोक लांब लांबून येतात म्हणजे बीड, सांगली, सातारा, पंढरपूर या लांबवरून येणाऱ्या शेतकऱ्यांनो सावकाश या, स्वतःची काळजी घ्या, प्रवास सावकाश करा आणि सावकाश पोहोचा. बाजार समितीचे सभापती संजयराव काळे आणि त्यांचं संचालक मंडळ, तुम्ही शेतकऱ्यांचा असाच दुवा घेत राहा. यंदाच्या वर्षी शेतकरी खूप अडचणीमध्ये होता आणि आहे. आता कुठेतरी थोडेफार बाजारभाव वाढलेत, हे बाजारभाव अधिक वाढावेत अशी शेतकरी बांधवांची अपेक्षा आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, नारायणगाव. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी काल नागपंचमी असल्यामुळे थोड्या प्रमाणात आवक कमी झाली, परंतु बाजारभाव मात्र त्या मानाने तसे टिकून आहेत. म्हणजे हजारपेक्षा अधिकचा बाजारभाव मिळतोय. मेघदूत व्हरायटीला जास्तचा बाजारभाव मिळतोय आणि आर्यमानला देखील नऊशे, आठशे, हजार रुपयापर्यंतचा बाजारभाव मिळतोय. सध्या काही प्रमाणामध्ये आवक घटलेली आहे. यंदाच्या वर्षी तसा टोमॅटोचा सीझन फेल गेलेला आहे. म्हणजे मे महिन्यामध्ये जो पडलेला पाऊस यामुळे शेतकऱ्याचं अर्थकारण कोलमडलेलं आहे. प्रत्यक्षात तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला बाजारभाव काय मिळाला आपण जरा जाणून घेऊया. आपल्या सोबत व्यापारी आहेत. भाऊ नमस्कार, आज टोमॅटोला काय बाजारभाव भेटला?
नमस्कार. आज टोमॅटोला भेटलाय हजार पासून तर बाराशे रुपयापर्यंत.
हजारापासून तर बाराशे रुपयेपर्यंत. कुठली व्हरायटी?
व्हरायटी मेघदूतला मिळालाय बाराशे रुपये आणि आर्यमानला मिळालाय नऊशे पासून तर हजार रुपयापर्यंत.
आणि अथर्व,
अथर्वला आहे तीच नऊशे मालाला बघून, कलर बघून त्या हिशोबानंच मालाला रेट आहे आपल्या चांगल्या मालाला.
साऊ,
साहूला नऊ हजार एक- नऊशे आणि हजार अकराशे ह्या मालाची व्हेरायटी पाहूनच मालाला भाव मिळत आहे इथे.
आता बासष्ट बेचाळीस मार्केटमध्ये आहे की नाही?
बासष्ट बेचाळीस काही उकर उकर काही उकळून टाकले शेतकऱ्यांनी, क्वचितच असं दहा पर्सेंट पाच पर्सेंट बासष्ट बेचाळीस माल येत आहे आता.
आता साधारण एक हजार ते बाराशे रुपयेपर्यंतचे बाजारभाव, म्हणजे सरासरी आठशे ते एक हजार बाजारभाव आहे. बाजारभाव टिकून राहतील का वाढतील?
आता आजूबाजूच्या मंड्या ज्या चालू झाल्या आहे, हा स्तरी तर आता सोलापूर, अं, हिवरगाव आणि नाशिक पट्टा हा जर चालू झाला तर तिच्या मालाची क्वालिटी बघूनच बाजारभाव ठरवला जाईल का माल स्थिर राहू शकते का नाही राहू शकत म्हणून. आता हीच माल घेताना कालची बाजार ती हजार नऊशे हजार ती पर्यंत होती, पण व्यापाऱ्यांना या बाजारामध्ये काही परवडत नाहीये. काल हा बाजार हा माल घेतलेला आहे तर चौदाशे ते बाराशे रुपयापर्यंत आज भरून पडेल, तर आज त्याच भावात आमच्या इथं जागेवर माल तो खपत आहे आता सध्यास.
तर व्यापाऱ्यांचं परवडत नाही तुम्ही असं म्हणता, पण शेतकऱ्यांचे सुद्धा खूप हाल आहेत.
शेतकऱ्यांचा आहे आता व्यापारीचं जर शेतकऱ्याचं शेतकरीचं देखो, शेतकरी जगेल तर व्यापारी जगेल, व्यापारी जगेल तर शेतकरी जगेल, हे एकामेकाच्यावर निर्भर आहे.
तुम्ही कुठले?
मी अमरावतीचा आहे.
अच्छा, मराठी चांगलं बोलताय.
हा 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 त्याच्यामुळे माझा माल नागपूरला जातोय आणि मा-, मालाची क्वालिटीचे म्हणजे शेतकरी शेतकऱ्याचे पैसे होतील तेव्हाच व्यापाऱ्याचे पैसे होतील.
शेतकऱ्याला सहकार्य करा.
शेतकरी शेतकऱ्याला मी एक शेतकरीच आहे, नंतर व्यापारी आहे.
आपल्यासोबत बनकर व्यापारी आहेत, म्हणजे शेतकऱ्यांचा एक मुलगा आहे आणि शेतकऱ्यांसाठीच अधिकचा बाजारभाव मिळावा असा त्यांचा प्रयत्न असतो. आता शेवटी व्यापारी म्हटलं का दोन पैसे आपल्याला पण मिळाले पाहिजे, परंतु हे सगळं चालवत असताना त्यांचे असणारे कर्मचारी, त्यांचा पगार, हे पॅकिंगचा खर्च, वाहतुकीचा खर्च, हा सगळा ताळमेळ बसवणं थोडंसं अवघड जातं. आज तीस जुलै आहे, तीस जुलैला प्रत्यक्षात टोमॅटोला बाजारभाव काय मिळाला, काय बनकर साहेब काय परिस्थिती, आज तीस तारखेला आवक किती झाली आणि बाजारभाव काय मिळाला?
आज अं, काल नागपंचमी असल्यामुळे मालाची आवक आज कमी होती. त्यातल्या त्यात माल अं, मेघदूतचे माल अकराशे, बाराशे, साडेबाराशे रुपयापर्यंत गेले. बाकी आर्यमानचे माल नऊशे रुपयापासून तर अकराशे रुपये गेले. आणि आपल्या लोकल पट्ट्याचे माल थोडे पावसामुळं थोडेसे डागीडुगी झालेले आहेत, तर ते आठशे नऊशे रुपये गेले. बाकी मीडियम चारशे पाचशे रुपये.
मग आता जो माल येतो साधारण कुठून कुठून येतो काय?
हा जेवढा आपला पन्नास टक्के येतो तो बाहेरचा पण आउटसाईडचा सगळा मिळून शेजारच्या तालुक्यांचा, जिल्ह्यांचा तोही पन्नास टक्के माल आता नवीन नवीन चालू झाले, त्यांची आवक चांगल्यापैकी.
आता बाजार वाढेल का कमी होईल?
बाजार आता तरी ही स्थिरच राहील पंधरा ऑगस्ट पर्यंत.
इतर ठिकाणच्या बाजार जे मार्केट आहे तिकडे बाजारभाव याच्यापेक्षा जास्त आहे असं पण म्हटलं जातं. आणि नारायणगावची मार्केट तर महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये हिचं नाव झालंय, काय त्याचं कारण?
नाही तर माल शेतकऱ्याची ग्रेडिंग नुसार माल येतोय. ज्या व्यापाऱ्याला ज्या पद्धतीची ज्या प- भावाची माल पाहिजे ते सगळे इथं उपलब्ध आहे. त्याच्यामुळे मग व्यापारी इथं टिकून येत.
आता मेघदूत, आर्यमान ह्या दोन व्हरायटी यांना बाजारभाव चांगला आहे किंवा साऊला पण बाजारभाव चांगला आहे. नवीन कुठली मार्केटमध्ये व्हरायटी सुरू होणार नाही?
ते काहीतरी एक बलवीर एक आहे, एक आता सिजेंटाची एक एक हजार आठ काहीतरी एक नवीन व्हरायटी लॉन्च.
त्यांना काय बाजारभाव आहे?
नाही, ते अजून चालू नाही झाल्या, पण ते पंधरा ऑगस्ट पासून थोड्याशा चालू व्हायला सुरुवात होते.
चालू नाही झाले. काय शेतकरी बांधवांना काय आव्हान?
शेतकरी बांधवांना काय ना, मालाच्या ग्रेडिंग नुसार माल विका, आपल्या त्या सावरून आपलं उभं राहायचं.
बरोबर आहे, यंदाच्या वर्षी शेतकरी खूप अडचणीमध्ये आलेला आहे, व्यापारी सुद्धा तसा अडचणीमध्ये आहे. पण कधी कधी काय होतं, व्यापाऱ्यांची जर बाजू लोकांपुढे नाही मांडली तर व्यापाऱ्यांना पण वाटतं बा आमची बाजू सुद्धा लोकांपुढे यायला हवी. व्यापाऱ्यांचं सुद्धा हे सगळं अर्थकारण करत असताना त्यांचाही भांडवली खर्च खूप असतो. हे सगळं अर्थकारण जुळवणं अवघड असतं. शेतकरी बांधवांना माल निवडून आणा, सॉर्टिंग करून माल आणला तर बाजारभाव चांगला मिळू शकतो.
तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी मेघदूतला साधारण अकराशे पासून तर साडेबाराशे पर्यंतचा बाजारभाव मिळालाय. आर्यमान सुद्धा हजार अकराशेचा बाजारभाव मिळालाय. माल सॉर्टिंग करून आणा, चार पैसे अधिक मिळू शकतात. बाजार समितीचे सभापती संजय राव काळे यांचं संचालक मंडळ, त्याचबरोबर इथं काम करत असलेले शरद धोंगडे यांचे सहकारी यांचंही नियोजन चांगलं असल्यामुळं शेतकरी बांधवांच्या टोमॅटोचे पैसे अधिकचे होतात. शेतकरी बांधवांनो, माल निवडून आणा, सॉर्टिंग करा. तुमच्या काही तक्रारी असतील तर बाजूला मार्केट कमिटीचं ऑफिस आहे, त्याचबरोबर इथे अल्प दरामध्ये जेवणाची व्यवस्था आहे. तुम्ही पहाटे लवकर निघता, काळजी घ्या, वाहन सावकाश चालवा आणि सावकाश पोहोचा.
नमस्कार.
नमस्कार.
आज क्या बाजार भाव मिला?
आज बाजार कितने का बाजार है? हाँ, बारह सौ.
बारह सौ.
आज का बारह, आज का बाजार बारह सौ गया आज.
मेघदूत को कितना मिला?
मैगी को मैडम कितना नहीं था? हाँ, मैगी का गया बारह सौ.
आर्यमान?
आर्यमाना का भी हजार हजार नौ सौ रुपये गया है.
साऊ?
साहू गया है आठ सौ नौ सौ वो भी.
सबसे ज्यादा बाजार भाव किस वैरायटी को मिला?
आर्यमान का.
आर्यमान. नमस्कार.
नमस्कार.
आज तीस जुलै दोन हजार पंचवीस टोमॅटो मार्केटला काय बाजार भाव मिळाला?
टोमॅटो बाजार आज थोडे वाढले, पन्नास शंभर रुपये. आर्यमान व्हेरायटी नऊशे ते एक हजार एक हजार पन्नास रुपये गेले.
साऊ?
साऊ हजार प्लस आहे, हजार प्लस चांगले माल आहे.
मेघदूत?
मेघदूत पण चांगले माल नऊशे ते अकराशे पर्यंत गेले.
बासष्ट बेचाळीस?
बासष्ट बेचाळीस नाही, तेच कमी झाले माल काय.
अथर्व?
अथर्व पण संपतच आलेले आहे.
आज सगळ्यात जास्त बाजारभाव कोणत्या व्हरायटीला मिळाला?
चांगले माल जे क्वालिटी माल आहे ते हजार एक हजार पन्नास.
कोणत्या?
सर्व आर्यमान, मेघदूत आणि साऊ तिन्ही व्हेरायटीला एकच बाजार आहे.
सगळ्यात कमी बाजारभाव कोणत्या व्हरायटीला मिळाला?
कमी बाजार जुने मालांना जसं बासष्ट बेचाळीस ते सातशे आठशे रुपये जाते, ते मला आता संपतच आलेले माल.
साधारणतः किती कॅरेटची आवक झाली असेल मार्केट?
ते नाही सांगता याची आवक. आज माल कमी होता, काल नागपंचमीमुळे आज माल कमी होते जरा.
शेतकऱ्यांना काय आव्हान द्याल? माल कसा आणा?
काय नाही, मालाची प्रतवार चांगली करा, पैसे चांगले घ्या, निवड चांगली करा, माल चांगला निवडून आणा.
तुमचं नाव काय?
माझं नाव साईराज टोमॅटो सप्लायर म्हणून बोलतो.
नमस्कार.
काय तुमचं नाव काय?
कैलास कॅन्टीन.
आज तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजारभाव मिळाला?
आज कमीत कमी आठशे रुपये.
चारशे आहे, पाचशे पण आहे, पण चांगल्या क्वालिटीचे सावजी असेल त्याला सातशे, आठशे, नऊशे. मेघदूत ना नऊशे, हजार, अकराशे.
साऊ,
सौ पाचशे ते आठशे रुपये.
आर्यमान,
आर्यमान पाचशे ते हजार रुपये.
अथर्व
अथर्व ते कोची द्या का वक्कल येते, पण ते सहाशे सातशे रुपये घेतात.
बासष्ट बेचाळीस.
ते मार्केटलाच नाही बघा.
सगळ्यात जास्त बाजारभाव कोणत्या व्हरायटीला मिळाला?
मेघदूत.
किती?
नऊशे, हजार, अकराशे.
आणि सगळ्यात कमी बाजारभाव?
बासष्ट रुपये.
आज अ, टोमॅटोची आवक कमी दिसते मार्केटला.
नागपंचमीमुळे माल काल कमी तोडलेत, त्यामुळे आज मालाची आवकही कमी होती आणि त्यामुळे बाजार थोडे उंचावले झाला.
मेघदूतला जास्त बाजारभाव आहे आज. मेघदूतला बाजारभाव असण्याचं कारण काय जास्त?
मेघदूतची व्हरायटी टिकावे आणि माल पुढं चार दिवस पण कॅरेटमध्ये टिकल्या जातो, म्हणून ते बाजार जास्त.
ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटो मार्केटला काय बाजारभाव मिळाला?
आज सातशे ते एक हजार पन्नास अकराशे रुपये.
कोणत्या व्हरायटीला?
आर्यमान आणि मेघदूत.
अ, साऊ,
साऊ नऊशे, साडे नऊशे, साडेआठशे, साडेसातशे.
अथर्व?
अथर्व बंदच आहे आता सध्या. बासष्ट बेचाळीस येतं, पण ते मिडियम साईज मध्ये.
सगळ्यात जास्त बाजारभाव कोणत्या व्हरायटीला मिळाला?
मेघदूत आणि आर्यमान.
अरे म्हण आज अ, आवक कमी दिसते.
आज हे नागपंचमी होती ना काल, त्याच्यामुळं मग पंचमीच्या दिवशी सर्व लोक इकडे तिकडे देवाला वगैरे जात असतात, त्याच्यामुळं मग तोडायला काय लेबर वगैरे भेटत नाही.
हां हां. हं, हं.
तर हे.
वीडियो बनवायला उसकी बनाओ।
हजार हे हजार हजार देऊन टाक.
हो, नमस्कार वाणी साहेब.
नमस्कार नमस्कार नमस्कार. अरे वा वा वा.
शेठ.
हो, का बाजार बघा आज?
अकराशे रुपये.
अकराशे रुपये. कुठून आले?
कडूस रानमळा, खेड तालुका.
कडूस रानमळा. किती लागवड आहे?
तांबाट आहे एक एक एकरचे दोन प्लॉट आहे.
एक एकर. किती खर्च आला?
तांबाटाला एकरी आले साठ सत्तर हजार खर्च.
एकरी फक्त साठ सत्तर हजार?
हो, सत्तर ऐंशी पर्यंत.
अरे लोकांचे तीन तीन लाख रुपये खर्च येतो.
नाही, कमी खर्चात आहे आम्ही.
बरं, ही कुठली व्हरायटी आहे?
अरे मान.
आर्यमान.
तोडा किती आहे?
थोडा हा तिसरा चौथा आहे.
तिसरा चौथा.
हो.
आतापर्यंत किती करेट गेली?
आत्तापर्यंत एक गेला शे दीडशे कॅरेट.
अजून किती जातील?
आणखी जातील एक बाराशे तेराशे कॅरेट जातील.
बाराशे तेराशे जातील अजून.
हो.
सध्याचे बाजारभाव फायद्याचे आहेत का काय?
सध्याचे बाजारभाव
म्हणजे वर्षभराचा खर्च निघेल की नाही?
निघेल निघेल, चांगले बाजारभाव.
निघेल. चांगले.
हो, समाधानकारक आहे.
सकाळी किती वाजता आले?
आता आलोय.
असे उशीर आले?
हो, उशीर.
सकाळी लवकर यायचं ना.
नाही, सकाळी माल तोडलेला आहे.
सकाळी तोडलेलं आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.